हा टोमॅटो साधारण दीड महिन्याचा आहे लागवड केल्यानंतर. तर या प्लॉटमध्ये मर रोगाचा डम्पिंगचा प्रॉब्लेम होता. तर भूषण भाऊ सूर्यवंशी यांच्याकडनं आपण जाणून घेऊया की त्यांनी मर रोगासाठी विशेष काय प्रयत्न केलेला आहे.
तर मी या मर रोगासाठी डब्ल्यू एम एफ नेचर केअरचे डब्ल्यू एम एफ वापरले आणि हे शूट इथं कट केले जिथं बुरशी आली होती ती. त्यानंतर हे जे नवीन शूट निघाले याला कुठलीही अडचण आलेली नाही, व्यवस्थित डेव्हलप झाले, वरती फ्रूट बी आहे. डब्ल्यू एम एफची ड्रिंचिंग शंभर टक्के झालीच पाहिजे पंधरा दिवसाच्या आत, त्यांनी चांगले रिझल्ट मिळतील. कुठल्या प्रकारची बुरशी वगैरे मर रोग येणार नाही. पाच सहा झाडं बुरशीने खराब होत होती, ते मी कट केले, तर जे नवीन शूट निघाले त्याला कुठलीही प्रकारची अडचण आलेली नाही. ते झाडसुद्धा व्यवस्थित डेव्हलप झालेले.
आपल्या टोमॅटोच्या शेतामध्ये एकूण रोपांची संख्या किती आहे आता?
आता दोन हजार आहे.
दोन हजार रोपांमध्ये आता मर रोग कुठं दिसतोय का?
नाही, कुठंच नाही.
याचा अर्थ यांना शंभर टक्के रिझल्ट आलेला आहे कृषी डब्ल्यू एम एफचा.